नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता आपण तुमचा म्हणजे तुमच्या प्लॉटमध्ये आणि माझ्या मते हे तिसरं पीक आहे आपलं, बरोबर आहे?
तिसरं पीक आहे आणि तिसरी विजिट आहे तुमची.
त्याचा आपण तिसरी विजिट आहे आणि याच्या आधी पण भरपूर आपण वेगवेगळ्या तुमच्या पिकांचे व्हिडिओ काढलेले आहे, बरोबर आहे?
व्हिडिओ काढले.
एकंदरीत आता आपल्या हातात जो पेरू दिसतोय, बरोबर आहे, तर थोडक्यात तुमचा परिचय द्या आणि याची लागवड कधी केली ते सांगा.
नमस्कार, मी Baburao Jogare, retire vigilance officer. शासकीय सेवा साधारणतः चौतीस वर्षे केल्यानंतर नंतरचं लाईफ मला निसर्गाची आवड असल्यामुळे निसर्गाशीच निगडीत राहायचं म्हणून मी शेती हे स्वीकारलं आणि साधारणतः दोन वर्षापासून मी शेतीकडे वळालो. ॲक्च्युली शेतीकडे वळायला अगोदर मी नाशिक ते मुंबई डेली माझा सात तासाचा प्रवास होता आणि त्या प्रवासामध्ये मी राम सरांचे विशेषतः व्हिडिओ बघायचो. मला म्हणजे ॲक्च्युली शेतीकडे का वळालो होतो तेही तुम्हाला सांगतो, कारण त्या फावल्या वेळात मी साडेतीन तास जायचे, साडेतीन तास यायचे, त्या वेळामध्ये मी राम सरांचे ते व्हिडिओ बघितले आणि त्या व्हिडिओ बघितल्यानंतर मी प्रेरित झालो का नाही आपण रिटायरनंतर शेती करूया आणि राम सरांचे जे ऑर्गॅनिक खते ते वापरू आणि त्या पद्धतीने मी सुरुवात केली.
बर, बरोबर.
आणि पहिलं मी ड्रॅगन लावलं. ड्रॅगन पण आपण साधारणतः एक किलोचं फळ काढलं. त्याच्यानंतर आपण मध्यंतरी हे टरबूज लावलं होतं.
हम्म.
टरबूजचं आपण आठ किलोपर्यंत फळ काढलं. त्याची पण क्वालिटी एकदम छान झाली होती, क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही बी.
हम्म.
हे तुमच्या सॉईल चार्जरच्या सहकार्याने मी सक्सेस होतोय. आणि आता हे तिसरं फळ आहे आपलं, हे तैवान पिंक सदाबहार पेरू आहे आणि ते साधारणतः आता तेरा चौदा महिन्याचे झालेले आहे झाड.
हम्म. आणि पहिलाच बहार आहे,
हे विदाऊट न कटिंग करता मी ते तसं जोपासलंय आणि हो आतापर्यंत साडेचार टन मी उत्पन्न काढलेले पहिल्याच वर्षी साडेचार टन.
डायरेक्ट धरलेलं आहे, बरोबर आहे. आणि आता पहिलेच वर्षी साडेचार टन,
कुठलीही कटिंग नाही, काही नाही. विशेषतः ह्या वर्षी म्हणजे कंटिन्यू पाऊस होता, मला झाडांची पाहिजे त्या पद्धतीने निगा राखता आली नाही, वेळेवर खतं पण देता आली नाही किंवा दिलेली खतं ही पावसाने वाहून गेली, लिचआउट झाली.
बरोबर बरोबर, लीच आउट झाली,
तरी ही तुमच्या हातातली फळं आहेत, या पद्धतीची क्वालिटी आज झालेली.
बरोबर, बरं. तर आता एकंदरीत आपण हा जो काही प्लॉट बघतोय, पहिलं वर्ष आहे, काही झाडं चांगले डेव्हलप झालेले आहे आणि काही झाडं जे आहेत ते अजूनही डेव्हलप होत आहे, तरी पण त्यांना बहार आहे, फळ आहे, बरोबर आहे.
हो, बरीच. हो, फळं आहे. हो हो.
तर एकंदरीत हे किती क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये किती झाडांची लागवड केलेली आहे?
साधारणतः ही दोन एकर क्षेत्र आहे आणि तेवीसशे झाडं मी लावलेली आहे.
बरं, तेवीसशे झाडं लावलेली आहे.
तेवीसशे झाडं
याची जी काही स्पेसिंग आहे, अंतर तर दोन्ही बेडमध्ये आणि दोन्ही झाडांमध्ये किती घेतलं आपण?
ह्या दोन्ही बेडमध्ये साधारणतः नऊ फुटाचं अंतर आहे आणि झाड ते झाड पाच फूट असं अंतर आहे.
बर. हम्म. झाड ते झाड पाच फूट आहे, म्हणजे थोडी हाय डेन्सिटी मध्येच लागवड आहे.
पाच फुटाचं लाव
एकंदरीत सर आता म्हणजे प्रत्येक पीक लावल्यानंतर म्हणजे फळबाग तरी मग त्याच्यामध्ये ड्रॅगन असो, पेरू असो किंवा तुमचं टरबूज, टरबूज तर सिजनेबल मध्ये जातं, पण जे काही वृक्षामध्ये येतं, जे झाडाच्या मध्ये येतं, त्याला दीड ते पावणे दोन वर्ष डेव्हलप व्हायला लागतं, बरोबर आहे.
हो टरबूज. हो, डेव्हलप व्हायला, झाड डेव्हलप व्हायलाच लागतं. हो
दोन वर्षानंतरच शक्यतो करून आपण मॅच्युअर फळ काढू शकतो.
बरोबर.
तर हा आपला पहिलं वर्ष आहे, तरी पण एखाद्याला सांगितलं चार साडेचार टन उत्पन्न काढलं तर लोक खोटं आपल्याला खोटं ठरवतील, बरोबर आहे.
हो हो बरोबर.
तरी पण याचं नियोजन आपण कसं केलं होतं पेरूचं एकंदरीत?
पेरूचं मी पहिल्यांदी जो बेसल डोस असतो तो तो आपला सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीची सगळी मी ट्रीटमेंट वापरली, एस सी टी वैदिकचे वापरलेले.
बरोबर. एस सी टी वैदिकचं खतं वापरले, बरं. त्याच्यामध्ये कसं कसं बेसल डोस म्हणजे कसं घेतलं होतं?
कृषी अमृतच्या गोण्या आपण साधारण त्याला पस्तीस गोण्या वापरलेल्या आहेत, पस्तीस गोण्या दोन एकरला.
बरं, पस्तीस गोण्या वापरले, बरं.
आणि नंतर R M P एचचा dose दिलेला आहे त्याच्यात, S S S M तो साधारणतः सहा सहा किलोचा डोस भरलेला आहे.
R N P H आणि S S F म्हण बरं, म्हणजे संपूर्ण डोस वापरलेला आहे.
संपूर्ण डोस झाला.
हा,
परंतु ते पहिल्यांदा मी अशी नाली केली होती सेंटरला आणि त्याच्यामध्ये खत भरलं होतं आणि नंतर लगेच पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे ते खत मला पाहिजे तसं माती आड करता नाही आलं, बरंचसं पाण्याबरोबर वाहून गेलं, तरी हा रिझल्ट आहे.
बर. म्हणजे पन्नासच टक्के पन्नासच टक्के ला हा पन्नास टक्के लागू होऊन सुद्धा असा पहिल्या वर्षी माल आपण तयार केलेला आहे.
हा हो मला आलेला आहे. हो
तर आता एकंदरीत आपण आता जर झाडं बघितले तर असं वाटतं दीड दीड पावणे दोन दोन वर्षाचे आता झाडं झालेले आहे, पण शक्यतो करून बारा तेरा महिन्याचेच झाड आहे, बरोबर आहे.
हो बारा तेरा महिन्यातच आहे, बरोबर.
तर आता आपण समजा वरती जो काही शेंडा वगैरे बघितला किंवा पानांची ग्रे हे जर बघितली रफनेस ग्रीनरी वगैरे, तर एकदम क्लीन आहे माल, बरोबर आहे, एकदम क्लिअर आहे आणि रफ आहे.
ग्रीनरी वगैरे एकदम रफ आहे, क्लिअर आहे. हो
तर आपला हा जो काही भाग झाला, तुमच्या भागात बघितलं तर डोंगर आहे आणि आजूबाजूला पूर्ण क्षेत्र जे आहे तुमच्याकडे पावसाळीचं असतं, कंटिन्यू पाऊस होता, म्हणजे पाऊस थांबलेलाच नाही.
डोंगर आहे, पावसाळी असतं, कंटिन्यू पाऊस होता, कंटिन्यू पाऊस होता. म्हणजे मला माझ्या माहितीनुसार आता चार दिवस झाले फक्त पावसाने उघडीप दिली.
बरं,
इकडे सहा महिन्यात सूर्यदर्शन झालेच नाही.
सहा महिने नाही झाला,
हो झालेच नाही, कंटिन्यू पाऊस होता, त्याच्यामुळे तरी या पद्धतीचा माल तयार झालेला आहे आज.
हा, आणि त्याच्यामध्ये तरी हा माल तयार केला. बरं,
क्वालिटी.
आता एकंदरीत समजा आपण जे की तुम्ही आता खूप जुने शेतकरी झाले आमचे, अडीच वर्ष म्हणजे भरपूर प्रदीर्घ काळ झाला जे एस सी टी वैदिक वापरतात त्यांच्यासाठी.
हो हो अडीच वर्ष म्हणजे बरं बरोबर.
तर आता एकंदरीमध्ये आपण ड्रॅगन पण काढलं, त्याच्यावर टरबूज काढलं, आता पेरू आपण लावतोय आणि पुढं आपलं पपई पण करायची, तर वेगवेगळे पिकं करताय.
हो बरोबर. पेरू काढतो. संभाव्य मला पपई करायची आहे. हो
तर प्रत्येक पिकामध्ये वेगवेगळा अनुभव असतो आपला, म्हणजे समजा काही औषधं काही पिकांना लागूच नाही पडत, पण आज तुम्ही प्रत्येक पिकाला वापरताय त्याचा रिझल्ट सगळ्या पिकांना येतो का?
बरोबर. हो हो मी म्हणजे अनुभव घेतलेला आहे ना.
अनुभव घेतलाय.
हो, आता मी आता रस्त्याने येताना साधारणतः दोन वर्षाची बाग आहे, तिची कॅपॅसिटी म्हणजे आपल्याच फळा झाडांसारखी, आणि माझे अकरा महिन्याचंच झाड आहे तर ते दोन वर्षाच्या झाडांबरोबर कम झालेले.
बरं बरं बरोबर, कॉम्पिटिशन करताय, बरोबर आहे.
हा मला अनुभव लगेच क- कळतो. हो
तर एकंदरीत आता साधारणतः आपण बघितलं का पाऊस जास्त चालतोय आणि भरपूर लोकांचे ह्यावेळेस म्हणजे काही ठिकाणी पोषक वातावरण पण भेटलं, पण काही ठिकाणी लोकांच्या जो काही प्लॉट आहे किंवा झाडं आहे त्याच्यामध्ये स्टोरेज नसल्यामुळं जी काही सेटिंग झालेली नाही, बरोबर, ती झाली झाली नाही जशी पाहिजे तशी, प्लस कुजीचं प्रमाण जास्त जाणवलं.
हो हो ती झाली नाही पाहिजे जास्त.
तर तुम्हाला तसं काही जाणवलं की एवढा पाऊस असताना म्हणजे रोगराईच्या अटॅक बद्दल काय वाटतं?
नाही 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 म्हणजे मला तर अपेक्षाच नव्हती.
हा
उलट मी म्हणजे एवढ्या पावसामध्ये ह्या क्वालिटीचं फळ आणि कंटिन्यू पाऊस ना का माणूस शेतात घुसायला जर अं, इच्छा नसायची, पण त्यांनी त्या त्या पद्धतीने एकदम वाढ केलेली आहे.
बर हा बरोबर
म्हणजे याला जोड काय आहे तर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीची, त्या खतांमुळेच आज ते एवढं एवढ्या पावसामध्ये.
बरोबर. बरोबर
आणि हे जो प्लॉट आहे माझा हा कंटिन्यू पा, पा, पावसाचा आहे, अक्षरशः पाऊस इथनं वाहत होता असं डाऊनला डोंगर.
हा. बरं, म्हणजे माझ्या मते हा डाऊनला आहे आणि सगळं वरचं पाणी तुमचं इथून निघून जातं, बरोबर, म्हणजे कंटिन्यू याच्यामध्ये ऑलरेडी, बरोबर आहे बरोबर आहे.
हो बरोबर. दक्षिणेला डोंगर आहे, उतार भाग आहे, तिकडं पा सगळं डोंगराचं पाणी येतं.
हा आणि ऊसाची लागवड आहे म्हणजे त्याच्यामुळे जास्त पाणी आहे, तर तरी पण आपण प्लॉट सक्सेसफुल केला.
हो, वरती ऊसाची लागवड आहे, हो पाणी येतं, पण सक्सेस.
तर एकंदरीत आता तुमचा तर काही अनुभव नाही आणि तुम्ही काही असे आपण म्हणतो का अनुभवी शेतकरी पण नाही आहे, तरी पण तुम्हाला काय वाटतं एकंदरीत बुवा तुम्ही एका पाठोपाठ जे काही फळ फळ करताय म्हणजे ते सक्सेसफुलच करताय.
हो हो सक्सेस केलं. हो हो
तर आज कोणतेही शेतकरी झालं ज्यांना खूप अनुभव आहे त्यांना सुद्धा खूप तकलीफ होती शेतीमध्ये, तरी पण आपल्याला हे यश कसं मिळतं नेमकं?
बरोबर. साहजिक. अं, याला माझा आत्मविश्वास आहे आणि त्याला जोडीला तुमचं सॉईल चार्जरचे खत आहे एस एस टी वैदिकचे, म्हणजे ते त्याचं कॉम्बिनेशन आहे.
हा हा एस सी टी वैदिक म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन व्यवस्थित होत, तुम्ही विश्वास ठेवला ते रिझल्ट भेटताय,
विश्वास ठेवला आणि ते परिपूर्ण होतं. मला विश्वास येत नव्हता का एवढ्या अं, पावसात आपला बाग एवढा डेव्हलप कसा होत राहिला असं असं.
बरोबर.
आणि एकंदरीत जर आपण खर्च जर पाहिलं सर, आता तुम्ही केमिकलमध्ये जास्त आपण म्हणतो का जास्त अनुभव घेतलेलाच नाही, पण तरी पण सोबतचे काही आपल्या आजूबाजूचे काही प्लॉट असतील तर ते रासायनिक वापरता, आपण ऑर्गॅनिकवर काम करतो, तर काय वाटतं एकंदरीत?
नाहीच. हो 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 हो. आता माझ्याबरोबरचाच एक रासायनिकवरचा प्लॉट आहे, त्यांनी एक एकर केलेला आहे.
हा. बर.
तर त्यांचं टोटली अजून त्यांना फळं घेतलेलं नाही, एक एक काड्या फक्त उभ्या आहेत, फक्त उभ्या आहेत.
हा. फक्त
आता ते कटिंग घ्यायचं सांगतायत.
बरोबर आहे.
मग त्यांनी आपल्या प्लॉटवर चौकशी केली, एकदा येऊन गेले, त्यांना सांगितलं काही सॉईल चार्जेसचे तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांना व्हिडिओ दिले, मी व्हिडिओ बघितले त्यांनी.
बरोबर. बरोबर.
आणि नंतर आता ते आपल्या बघूनच, आपली बाग बघूनच त्यांनी पण सुरुवात केलेली.
वापरणार.
पण अजूनही त्यांचे फळं वगैरे काही डेव्हलप झालेले नाही आहे.
आता झालेलं नाही.
हां,
आता साधारणतः हा पेरू जर बघितला तर याची साईज जर बघितली तर किती एकंदरीत चारशे ग्रॅमपर्यंत फळ असेल, अपेक्षित साईज आहे चारशे साडेचारशे.
हे साडेतीनशे चारशे ग्राम हो मार्केटला ही साईज चालते, अपेक्षित साईज असते. हो,
आणि माल पण एकदम म्हणजे जो अपेक्षित म्हणजे मार्केटमध्ये जे काही जे काही व्यापारी आहे किंवा जे काही ग्राहक आहे त्यांना जो माल लागतो त्या पद्धतीचा माल आहे.
एक नंबर. हो हो, त्या पद्धतीने
आज आपण घरी फळ खातो आणि मार्केटमधले खातो, तर आता काय बदल काय वाटतो?
खूप फरक आहे, खूप फरक आहे. आता माझ्या मित्रपरिवारांना पण मी देतो, तर ते स्वतः कबूल करतात का सर आम्ही मार्केटचं जे फळ घेतो, मी माझी मी आता ड्रॅगन पण लोकांना दिली आणि पेरू पण दिले, तर ते म्हणतात तुमच्या फळाला गोडी वेगळीच, चव वेगळी आहे.
बरं. हां. बरोबर. बरोबर. चव वेगळी.
मग त्यांना मी तेच सांगितलं का हे विषमुक्त फळ आहे.
हां.
माझीच स्वतःची इच्छा होती का आपण जे पिकवणार आहे ते विषमुक्त फळं पिकवायची, आणि त्यामुळे त्या फळांना साहजिकच गोडी.
बरोबर आहे. बरोबर. गोडी.
हो
आता आपण एकंदरीत पाहिली सर, जमीन जर पाहिली आपल्या सगळ्या जमिनी तर दिंडोरी तालुक्यातल्या त्याच्यामध्ये आपण मिडियम जमीनच म्हणता येईल हलक्यामध्ये, बरोबर आहे.
हो हो हो, हलक्या पद्धत.
तरी पण आपण एवढा माल काढतोय, बरोबर.
हो
आज चांगल्या जमिनीमध्ये पण एवढं उत्पादन भेटत नाही.
नाही, हो
तर जे काही आपण आज राम सर सांगताय का तुम्ही मातीला खाऊ घाला किंवा शेती जी काही माती माती मातीचं आरोग्य जपा तर तुमचं जे काही आहे झाडाचं आरोग्य जपलं जाईल.
हो बरोबर, साहजिकच. हो हो,
तर त्या पद्धतीने जे काही आपण काम करतोय तर काय वाटतं एकंदरीत जो आपण काही खर्च करतो, जे काही आपण आज उत्पादन भेटतंय आणि लोकांचा पण प्रतिसाद जो येतोय तो पण चांगला येतोय.
एक मानसिक समाधान खूप भेटतं मला सर.
बर.
कारण लोक उत्पन्नापेक्षा ना मी मला मानसिक समाधान खूप येतं का लोकांचा अभिप्राय येतो.
हा. हा.
मला अक्षरशः कृषी अधिकाऱ्यांचे, माझे मित्र पण आहे कृषी अधिकारी, त्यांनी पूर्ण सर्व्हिस कृषीमध्ये घातलेली.
बर. हा.
माझं कुठलं एक फळ आलं का मी त्यांना टेस्ट करायला देतो, त्यांचा प्रा अभिप्राय इतका छान येतो, सर इतकं व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे तुम्ही जे प्रयत्न करतायत ते आणि सॉईल चार्जेसच्या बरोबर तुम्ही चालताय, ते योग्य मार्ग तुम्हाला भेटलेला आहे म्हणे, तो चालू ठेवा.
हा. बरोबर. हा.
त्यानंतर समजा आता आपण जर बघितलं का जी काही किपिंग क्वालिटी असते सर, आज समजा फळ एकदम कडक आहे आणि माझ्या मते हे ट्रान्सपोर्टसाठी पण खूप योग्य आहे.
हो, खूप उत्तम. हो
तर आपण सुरतला पण माल पाठवतो, नाशिकला पाठवतो, तर सुरत मार्केट एक नंबरचं मार्केट आहे तुम्ही बोलल्याप्रमाणे, आणि आपल्याकडं समजा दोन नंबरचा माल किंवा मिडियम साईज चालते, तर काय वाटतं सुद सुरत मार्केटचे जे व्यापारी आहे?
हो, पाठव. हो हो, फ्रूटच्या बाबतीत चालती. सर मला व्यापाऱ्यांचे फोन येतात का सर जितना माल होगा वो हमारे पास ही भेजो और यही बगीचे का अपना बगीचा सबसे बढ़िया है असं.
हा. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ते पण समाधानी.
हो हो, म्हणजे मी जेव्हा ड्रॅगन पाठवले होते ना, त्यांचा माणूस इथे आला होता सर्वे करायला, त्यावेळेस या बगीच्याला फक्त फुलं आली होती आणि ती फुलांचा त्यांनी शूटिंग करून त्याच्या व्यापाऱ्याला पाठवलं होतं.
आ- बर बर
तेव्हाच तो बोलला होता, सर जितना माल निकलेगा वो हमें भेज दो.
बर.
आणि त्या पद्धतीने माल आल्यानंतर मी परत त्यांना व्हिडिओ पाठवले, ते म्हणे सर पाठवून द्या.
म्हणजे एकंदरीत जे काही आपण वापरतोय त्याच्या प्रत्येक जे काही आपल्या सिस्टीम मधले जे लोक आहेत ते सगळे समाधानी, म्हणजे तुमच्या सहित बुवा शेतकरी जे वापरतोय ते समाधानी.
समाधानी. हो हो हो, मी तर माझा वेळ म्हणजे जो मी जो मार्ग निवडला तो योग्य निवडला असं मलाही वाटतं.
बरोबर. हा,
आणि मला अभिप्राय येतात लोकांचे, त्यामुळे मला आणखीन माझ्या कामामध्ये अभिमान वाटतो का आपण करतोय ते योग्य करतोय असं.
अभिमान वाटतो, योग्य करतो. आज समजा सहा महिने कंटिन्यू पावसामधली बाग ही, बरोबर, समजा जर ही एस सी टी वैदिकवर नसती तर काय वाटतं, हे फळं दिसले असते का?
बरोबर. कदाचित फळं तर नाहीच, पण झाड सगळी हे झाली असती, संपून गेली असती, सगळी पिवळी पडली असती, मरून गेली असती.
हा, संपून गेली असती, पिवळे पडून मरून गेली असती, कारण
कारण मी तर म्हणजे असा हाडाचा शेतकरी नाहीये, मला त्या यातली काहीच माहिती नाहीये असं, कारण सक्सेस होतोय असं.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये पण आपण सक्सेसफुल. एकंदरीत आता शेतकरी आता तुमच्यापेक्षा ज्यांनी आज समजा तुमचं आयुष्य नोकरीमध्ये गेलं, तीस पस्तीस वर्ष तुम्ही सर्व्हिस केली इथून मुंबईला जाऊन, आज तुमचा अनुभव नोकरीमधला आहे, तसं शेतकऱ्याचा अनुभव शेतीमध्ये राहतो, बरोबर.
हो, बरोबर बरोबर.
तो तीस तीस वर्ष शेती करतो तरी पण अजून तो त्याच्यामध्येच भरडला जातोय.
हो, बरोबर बरोबर
आणि तुमच्यासारखा ज्याने म्हणजे ज्याचा काही अनुभव नाही आणि फक्त एका दोन चार आपलं जो काही यूट्यूब चॅनल आहे किंवा जे काही आज समजा तुमच्याकडे पंकज येतो ते काही तुम्हाला मार्गदर्शन करतात, त्या भरोश्यावर तुम्ही एवढी सक्सेसफुल प्लॉट केलाय, तर काय वाटतं एकंदरीत?
बरोबर. हो हो, बरोबर बरोबर, साहजिकच. हो हो, मला अभिमान वाटतो सर का माझी बाग, आणि मी तर शेतकरी नाही तरी इतर आजूबाजूचे शेतकरी आपल्याकडे, कारण मी छोटा ट्रॅक्टर घेऊन जे जेव्हा ट्रॉली घेऊन माल काढतो तर सगळे गावातले लोक बघतात का आज जोगारे सर शेतकरी नसताना एवढा माल काढताय, तर माझ्याकडे चार पाच शेतकरी आले का आम्हाला पण पेरू लावायचा आणि तुम्ही काय कुठलं खते देतात याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा.
हम्म. बरोबर आहे, ते आपल्याकडे पाहिलं तर बरोबर. हा, काढतोय. बरोबर. हा.
म्हटलं ठीक आहे, मी तुम्हाला व्हिडिओ पुरवतो, मी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचेच सगळे प्रोडक्ट वापरतो, तुम्ही व्हिडिओ बघा, त्याच्यातनं तुम्हाला योग्य वाटेल तर ते करा, मी तुम्हाला मार्गदर्शन करेल.
मार्गदर्शन. हा. खत. बरोबर.
ड्रॅगनसाठी पण लोक आले, सगळ्यांना आपण योग्य ते मार्गदर्शन करतो.
म्हणजे एकंदरीत आपण
आतापर्यंत चार शेतकरी आले आणि चार शेतकऱ्यांपैकी दोन शेतकऱ्यांनी तीन शेतकऱ्यांनी लावलाय सर, लागवड पण केली पेरू.
लागवड पण केली, म्हणजे आपल्या जे काही मार्गदर्शनाखाली ते पण पेरू लागवड करताय.
हो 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 बरोबर,
ते एकंदरीत काय वाटतं, एस सी टी वैदिक हे प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे?
जरूर वा वा वापरलंच पाहिजे सर, वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. एवढं आज संघर्षमय वातावरण होतं, सगळीकडे पावसाचे व्हिडिओ येत होते, द्राक्ष बागेचे व्हिडिओ येत होते, एवढं नुकसान तेवढं नुकसान, नुकसान प्रत्येक ठिकाणी झालं, पण प्रत्येक ठिकाणी सारखं नाही झालं.
हो हो बरोबर, नमस्कार. हो हो
हे आज प्लॉटवरून कळतंय, हे तेच म्हणतो, हे या प्लॉटमधून कळतंय आपल्याला का सगळीकडे नुकसान नाही झालेलं आहे.
ह्या ह्या गल्लीमध्ये एक फुटाचं सर पाणी वाहत होतं तरी बागेला काही झालं नाही. बरोबर. नाही,
आपण जर योग्य मार्ग निवडला तर आपण पण असे पिकं किती संघर्षमय वातावरण असेल तर घेऊ शकतो.
हो घेऊ शक घेऊ शकतो निश्चित,
तर इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे, निश्चित वापरलं पाहिजे.
निश्चितच निश्चित वापरलं पाहिजे.
चालेल, जे काही तुम्ही मार्गदर्शन दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
नमस्कार, धन्यवाद.